तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण की आपल्याला माहित आहे की का काल आपण बघितलेलं आहे पोलीस भरतीची ग्राउंडची तारीख कधी येणार आहे, म्हणजेच ग्राउंडला सुरुवात कधी होणार आहे. बरेच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर ग्राउंड कधी सुरू होणार, तर मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर आपण बघितलेलं आहे पंधरा सप्टेंबरला पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे, हे देखील आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्याच्या आधीच आपल्याला निवडणुका देखील आलेल्या आहेत, ते कुठल्या निवडणुका आहेत ते देखील आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका ज्या ऑक्टोबर महिन्यामध्ये येऊन थांबलेल्या आहेत आणि त्याची कालच पेपरला बातमी आली होती की पोलीस भरतीला निवडणुकीचा काय त्रास होणार का, अशा प्रकारे प्रश्नचिन्ह आलं होतं, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आणि पोलीस भरतीचा अभ्यासक्रम कशा प्रकारे कव्हर करायचा, जर तुम्हाला खरोखरच पोलीस भरती व्हायचं असेल, पोलिसांमध्ये नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे तो असं जर आपण पूर्णपणे अभ्यास करत असाल तर तुम्हाला शंभर टक्के योगदान मिळू शकतं. पण जर तुम्ही कुठल्या प्रकारे पुस्तक वापरायचं हे देखील तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की फक्त जर तुम्ही व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या हातात जे पुस्तक आहे ते पोलीस भरतीचं सह्याद्री करिअर अकॅडमीचं पुस्तक आहे. सह्याद्री करिअर अकॅडमीचा ठोकळा जो आहे हा एक पुस्तक आहे. ह्या जर पुस्तकाचा अभ्यास केला तर हे पुस्तक जे माझ्याकडे सिरीज आहे ते दोन हजार एकवीसचे आहे. ह्याच्यामध्ये दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि पंचवीसच्या पाच सिरीज आतापर्यंत आलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला कुठलीही सिरीज घ्या, कारण की फक्त ह्याच्यामध्ये चालू घडामोडीमध्ये फक्त ब बदल पडतो, नाहीतर संपूर्ण पॅटर्न जो आहे तो एक आहे. कारण की जर तुम्हाला जर पोलीस भरती खरोखरच व्हायचं असेल तर शंभर टक्के या पोलीस भरतीचं पुस्तक वापरा. हे पुस्तक तुम्हाला एकदम उपयुक्त पडणार आहे. या पुस्तकाचा जर अभ्यास केला तर तुम्हाला शंभर टक्के या पुस्तकाचा लाभ देखील होणार आहे. कारण की हेच पुस्तक वापरून बरेच विद्यार्थी पोलीस झालेले आहेत. आजपर्यंत जे विद्यार्थी पोलीस झालेले आहेत त्या प त्या मित्रांचं जर तुम्ही मनोगत ऐकले तर तुम्ही कुठल्या पुस्तक वापरलं तर सर्वात जास्त पुस्तकाचा ह्या पुस्तकाचा उल्लेख केला जातो. सह्याद्री करिअर अकॅडमीचं हे बारामतीचं पुस्तक आहे, उमेश रुपनवर यांनी लिहिलेलं आहे. पूर्णपणे एकदम उपयुक्त माहिती आहे. कारण की जर तुम्ही सह्याद्री अकॅडमीचं जर तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये कळणार आहे. ह्या आतापर्यंत अकॅडमीचे पाच हजारपेक्षा जास्त उमेदवार भरती झाले आहेत ह्या पुस्तकाचा अवलंब करून. म्हणजे एकदम महत्त्वाचं पुस्तक आहे. ह्या पुस्तकाचा तुम्ही उपयुक्त करा, कारण की मी कुठल्याही पुस्तकाला रेफरन्स देत नाही, पण हे पुस्तक मला मनापासून एकदम उपयुक्त वाटलं. कारण की जेवढे विद्यार्थी पोलीस झाले त्यांनी हेच पुस्तक जास्तीत जास्त वापर केला. जे तुम्ही कुठेही जावा, अकॅडमी जावा, लायब्ररीत जावा, जास्त विद्यार्थ्याकडे हेच पुस्तक आपल्याला बघायला मिळतं. आणि ह्याच पुस्तकातून देखील पॅटर्न एकदम उपयुक्त आहे, एकदम सोपे करणं, समीकरणं एकदम उपयुक्त गणित आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, हे एकदम महत्त्वाचं पुस्तक आहे. पुस्तकाचा विषय झाला तर आपल्याला ह्याच्यामध्ये की कशा प्रकारे सिलेबस आहे हे देखील माहीत असणं गरजेचे आहे. जर तुम्हाला पूर्णपणे सिलेबस शून्यापासून एंडपर्यंत जर तुम्हाला बघायचं असेल तर मी पूर्णपणे प्रत्येक टॉपिकचं गणित गणिताच्या प्रत्येक टॉपिकचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आज रात्रीपासून व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. कारण की रोजच्या रोज मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. पूर्णपणे तुम्ही एकदम मोफत बघू शकताय, कारण की ह्याच्यामध्ये कुठलंही प शुल्क लागणार नाही. फक्त तुम्ही एकदा जर लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला शंभर टक्के गणित कशा प्रकारे सोडायचं हे देखील कळून जाईल. कारण की जर तुम्ही कुठेही अकॅडमी करत असाल, कुठं तासिका लावली असेल, पण ते ते करत करत हे देखील बघा, कारण की तुम्हाला शंभर टक्के ह्याचा उपयोग होणार आहे. कारण की मी म्हणत नाही की हेच बघा, कारण की तुम्हाला जर आपले जर कसं आहे एखादी गोष्ट जर आपण मोबाईलमध्ये जास्त विद्यार्थ्यांचं आकर्षण असतं, कुठल्याही गोष्टीमध्ये जास्त लोकांचं आकर्षण मोबाईलमध्ये आहे आणि जर मोबाईलमध्ये एखादी गोष्ट बघितली तर ती शंभर टक्के लक्षात राहते, हे देखील आपल्याला माहिती आहे. कारण की आपण प्रत्यक्ष एखाद्या क्लासमध्ये गेला तर तुम्ही क्लासमध्ये गेला तर तुम्हाला एवढं लक्ष जाणार नाही, पण मोबाईलमध्ये जर तुम्ही एखादी गोष्ट बघितली तर ती तुमच्या डोक्यात फिरते. म्हणजे एकदम हा उपयुक्त ह्या गोष्टीचा आहे की व्हिडिओ बघण्याचा हे फायदा आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघत राहा, कारण की आपलं जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. सांगण्याचा उद्देश आहे की फक्त आकर्षण ज्या गोष्टीचं आहे त्या गोष्टीमध्ये जर आपण लक्ष दिलं तर शंभर टक्के ह्याच्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. आता लेखीचा प्रश्न मिटला तर आता ग्राउंडसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर ग्राउंडमध्ये शंभर मीटरसाठी स्पाईक वापरतात विद्यार्थी आणि रोजच्या रोज रनिंग करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही स्पाईक वापरून जर करत असाल तर एखाद्या दिवस काय होतं, पोलीस भरतीला तुम्ही ग्राउंडला गेला, कधी कधी एखाद्या एखाद्या ग्राउंडवर स्पाईक अलाउड नसतो, एखाद्या ग्राउंडवर असतो. पण माझे म स्वतःचं मत आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी विदाऊट स्पाईकची जर शंभर मीटरची रनिंग केली तर तुम्हाला शंभर टक्के उपयुक्त पडणार आहे. जर तुम्हाला ग्राउंडमध्ये जर प्रत्यक्षात तुम्ही ग्राउंडमध्ये गेला जर तुम्हाला तिथं स्पाईक वापरत नाही दिला तर तुम्हाला ह्या विदाऊट स्पाईकचा उपयोग होणार आहे. म्हणजे अनवाणी पायाने पळवल्यावर ह्याचा फायदा होणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस होणार आहे. आणि जर विद्यार्थी स्पाईक वापरून करत असेल आणि तिथं ब स्पाईक जर काढायला लावली तर विद्यार्थी मागं पडतात, अशा प्रकारे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे शक्यतो दोन्ही दोन्ही पण सराव करा, स्पाईकने बी करा आणि ह्याने बी करा, कारण की ज्याला जे गोष्ट आवडते ती करू शकता. आणि स्पाईकचा देखील फायदा आहे आणि विदाऊट स्पाईकचं आपल्याला माहीत आहे स्पाईकचं परत काय विषय होतो तर एखाद्या दिवस ग्राउंडवर कुठल्याही तुम्ही आता आपल्याला माहिती आहे पुणे कारागृहाला बऱ्याच ठिकाणी स्पाईक वापरू दिले नाहीत, मुंबईला देखील स्पाईक वापरू दिले नव्हते. तर ह्याचा बरेच विद्यार्थ्यांना तोटा देखील झालेला आहे, कारण की ज्यांना ब विदाऊट स्पाईकची सवय असते ते ते विद्यार्थी तिथं अव्वल आले आणि ज्यांना स्पाईकची सवय असते त्यांना तिथं मागं पडले. ह्यामुळे तुम्हाला स्पाईकचा देखील सांगितलेला आहे. तर आता विषय असा आहे की गोळाफेकमध्ये कशा प्रकारे टेक्निक असतात हे देखील आपल्या लक्षात घेणे गरजेचं आहे, कारण की शक्तीपेक्षा युक्ती ठ श्रेष्ठ ठरते हे देखील आपल्याला माहीत आहे. एखाद्या गोष्टीमध्ये जर तुम्ही शक्ती लावली आणि ती आपल्याला माहीत आहे दोन विद्यार्थी असतात, आता दोन विद्यार्थी असल्यामुळे एखादं तब्येत चांगली असते, एखाद्याची हाडकोड असते, पण ज्याची तब्येत चांगली आहे त्याचा गोळा आउट ऑफ जात नाही आणि जो हाडकोड आहे त्याची गोळा आउट ऑफ जातो. कशामुळे तर तो टेक्निकनं गोळा टाकतो आणि ते टेक्निक आपल्याला शिकणे गरजेचे आहे. तुम्हाला टेक्निकचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ते देखील तुम्ही सर्च करा. तुम्हाला टेक्निक कशा प्रकारे गोळायची आहे ते देखील आपल्या माहितीतली सर आहेत सूरज तांबारे, बरेच विद्यार्थ्यांना माहीत असेल सूरज तांबारे सर उपयोग तुम्हाला बार्शी तालुक्यातील आहे, सोलापूर आता सध्या ते पुणे कारागृहाला पुणे ग्रामीणला ते सध्या कार्यरत आहेत. त्यांचा जर पूर्णपणे व्हिडिओ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.